Hi, hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मी मटार सोलतेय. तुम्हाला काही अंदाज आहे का की मी आज काय बनवणार आहे ते? ठीक आहे, मीच तुम्हाला सांगते, कारण बरोबर आहे, मटारपासून आपण अनेक रेसिपीज बनवत असतो. आलू मटर म्हणा, पनीर मटर म्हणा, पण आज आमचा बेत आहे पावभाजीचा. आज मी आणि माझ्या सासूबाई बनवणार आहोत पावभाजी. आज आई सुद्धा मला जॉईन करणार आहे, कारण आईला आज शूट नाही आहे. सो सकाळीच आम्ही हा बेत केलेला आहे. सो मटार सोलण्यापासून मी सुरुवात केलेली आहे. तर हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आधी मी आता पटापट मटार सोलून घेते. तर माझे मटार सोलून झालेले आहेत. आता आपण जाऊया पुढच्या तयारीला किचनमध्ये. सो चला. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि आमचे व्लॉग्स एन्जॉय करा. तर जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आमच्याकडे पावभाजी सगळ्यांना खूप आवडते. आज आई बाबांना सुद्धा सुट्टी आहे, तर सकाळीच आज मी आणि आईने पावभाजीचा बेत केलेला आहे. राहूला शाळेत सोडल्यानंतर येता येता मी जरा भाज्या घेऊन आले. कांदे बटाटे तर आपल्याकडे असतातच, पण येताना मी मेन म्हणजे फ्लॉवर, कॅप्सिकम आणि मटार घेऊन आले. पावभाजी मसाला सुद्धा घरी होता. आणि हो, मेन म्हणजे पाव, ते मेन आणायचे होते. सो येताना पाव सुद्धा घेऊन आलेले आहे. तर अशी एक बेसिक तयारी मी इथे करून ठेवलेली आहे. आता मला आई जॉईन होणार आहे, सो बघूया.
नमस्कार. आज आमच्याकडे बेत आहे पावभाजीचा. काही पदार्थ असे आहेत जे आपण बाहेर खातो अंकिता, ते आपल्याला असं वाटतं आपण घरी पण करूया.
घरी
आणि आमच्या सगळ्यांची, घरातल्या सगळ्यांची फेवरेट आहे ती म्हणजे पावभाजी. आणि आज काय झालं ना, <laughs> बऱ्याच दिवसांनी मी घरात आहे, त्यामुळे आमचे अंकिता, पुष्कर सगळ्या दोघांची अशी फरमाईश आहे, आमचा राहू पण, की आज पावभाजी करूया म्हणून.
आज मला थोडासा आराम.
आराम. नाही, खरंय, दिवसभराचं रुटीन म्हणजे आपण म्हणतो की ज्या बायका बाहेर जातात त्याच फक्त दमतात, थकतात, तर तसं मुळीच नाहीये. म्हणजे या अनुषंगाने मी आज महत्वाची गोष्ट सांगते की जी बाई घरात असते, जिला आपण गृहिणी म्हणतो, ती खरंच खूप कामात असते, खूप कामं करत असते, तिला अख्ख्या घराचा डोलारा सांभाळायचा असतो. त्यामुळे अंकिता जर असं म्हणाली ना की आज मला आराम करावा असं वाटतंय, तर तिचे अजिबात काही चूक नाही.
आईला सुट्टी असते ना तेव्हा आईचं म्हणजे मला असतं, अंकिता ठीक आहे मी एक काम करते, तू बाकीचं आवरून घे, मी किचन बघते, किंवा अंकिता तू किचन बघ, बाकीचं मी आवरते. त्याच्यामुळे आम्ही दोघी कोऑर्डिनेट करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत असतो.
हा, म्हणजे काही दोघींच्या गोंधळ नसतो कधी काही.
गोंधळ नसतो, आम्ही एकमेकींना सांगून सगळं आम्ही करत असतो.
सो that चला आज आता आपल्याला करायचे पावभाजी. अंकिता एक काम कर ना, हे जरा मोठी जी भांडी आहेत ना ती त्या साईडला ठेवून दे जरा.
चला त्या साईड.
ओटा आपल्याला रिकामा मिळेल. ओके. आणि मोस्टली अंकिताने बरीच जी पावभाजीला लागणारी तयारी असते ना ती ऑलमोस्ट तिने काढलेली आहे. तर आता आपण चिरून घेऊया.
चालेल
मी एक काम करते अंकिता, मी फ्लॉवर वगैरे हे करते, निवडून घेते, ती फुलं काढते वेगळी, आणि तू एक काम कर, प्युरी करायला घेतेस, चालेल.
चालेल, प्युरी करून घेते. हो चालेल.
आणि आता कसं आहे ना, आपण आम्ही चौघ जण आहोत, तर त्यामुळे आपण असं काही नाही की मापं जी असतात ना ठरलेली ती मला आणि अंकिताला मेजरमेंट असं अजिबात खरंच येत नाही.
चल
<laughs> म्हणजे पाककृती पाकक्रिया म्हटलं की ती मेजरमेंट्स असतात, तर ती तशी काही नाही आहेत. आपला एक अंदाज की साधारण फ्लॉवर किती पाहिजे आपल्याला, बटाटा किती हवा, टोमॅटो किती हवा, कांदे किती हवे. तर बटाटा हा साधारण कसा ना जरा थोडासा कमी घ्यावा, कारण मग तो फार बटाटा बटाटा आणि असं पेस्टल म्हणजे पावभाजी लागते, तर तसं नको व्हायला.
पेस्ट होतं खूप.
मी इकडे येते अंकिता, तू ह्या बाजूला ये, कारण तुला प्युरी करायची ना.
चालेल चालेल
आणि प्युरीसाठी बघ आता तू कांदे टोमॅटो तुला चिरायचे, तर मग तू ते चिरून घे.
हो. आणि हो, जसं मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की मी फ्रीज कसं ऑर्गनाईज करते हे दाखवणार आहे, पण थोडंसं आमच्या प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. सो फ्रीज मी कसं ऑर्गनाईज करते मी हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि चला, जसं आता तुम्हाला आई म्हणाली की ती पटापट भाज्या निवडून घेते, मी प्युरी करून घेते पटापट. सो बघत राहा.
आता ना मी फ्लॉवर घेतलाय निवडायला. फ्लॉवर निवडणं चाललेलं आहे. सगळं पावभाजी करण्यात ना फक्त एकच गोष्ट ही किचकट असते थोडीशी, ती म्हणजे फ्लॉवर जरा निवडून घेणं.
बघा, माझे सुद्धा टोमॅटो चिरून झालेले आहेत. आता मी पटकन प्युरी करून घेते त्याची.
तर मगाशी जसं मी म्हणाले की नाही की पावभाजी करताना आपल्याला काय अशी फार मेजरमेंट वगैरे आपण नाही घेत, एक अंदाज असतो की चार पाच भाज्या असतात आपल्या ठरलेल्या, की फ्लॉवर आहे, टोमॅटो आहे, म्हणजे टोमॅटो कांद्याची प्युरी, त्याच्यानंतर मग मटार वापरतो आपण, सिमला मिरची.
प्युरी
तर ती अंदाज आहे की ती आता सिमला मिरचीची मजा अशी आहे की सिमला मिरची खूप छान असते त्याची चव, पण ना अंकिता थोडी उग्र वाटते की नाही, काही वेळेला एक वास येतो म्हणजे त्याचा असा उग्र वास थोडासा.
उग्र वाटते. हा, उग्र वास
पण हे आहे सिमला मिरची शिवाय पावभाजी शक्यच नाही, तर त्यामुळे म्हणजे ती टेस्ट नाहीये.
शिवाय
तर त्यामुळे सिमला मिरची पण आपण एक अंदाजाने की साधारण बाबा आपण एवढी एवढी पावभाजी करणार एखादा कुंड्या भरून, तर एक दोन छोट्या सिमला मिरची आपण घेतल्या तरी त्या चालू शकतात. आणि बरं, त्या आपण काय जी भाजी शिजायला लावतो आपण त्याच्यातच त्या टाकायच्या असतात.
इनफ होतात तेवढ्या. त्या कुकरमध्ये शिजवून घ्यायचे.
तर आमच्या चौघांसाठी जी आम्ही पावभाजी करतो त्याच्यासाठी या छोट्या दोन मिरच्या इनफ आहेत आम्हाला, कारण थोडंसं माझ्या मिस्टरांना पण सिमला मिरचीचा खूप असा स्मेल आवडत नाही, तर त्यामुळे एक अंदाजे दोन छोट्या सिमला मिरच्या आपण घेतल्या तरी ते चालू शकतो.
आवडत
तर अंकिता आता चिराचिरी करतेच आहे, तर तिला आपण ह्या मिरच्या चिरायला देणार आहोत.
चिर.
त्याच्यानंतर कांदा एकच मी वरून टाकण्यासाठी जो घेतला, म्हणजे जी आपण फोडणी करू, अर्थात पावभाजीला तशी फोडणी नसते कारण प्युरीमध्ये आपण कांदा वापरलेला आहे, बरोबर अंकिता?
हो, हे बघ मी चिरला आता जस्ट कांदा चिरून झालाय.
हा, तिचा कांदा पण चिरून झालेला आहे. कांदा चिरताना एक फार हे असतं की सगळ्यांच्या डोळ्यात आधी एक तर पाणी येतं, पण अंकिताने बघा ती एक छान पद्धत मला तिनेच सांगितला हा प्रकार की कांद्याची जी जाड साल असते ना तिथपर्यंत जायचं जा काढण्यासाठी, म्हणजे झालं.
चिरव पाणी येत, जाड साल असताना ते काढून घ्यायचं काढण्याला.
आणि मग ते जाड साल एक काढलं ना की कांद्याचा रस तुमच्या डोळ्यात कमी प्रमाणात जातो.
तो जहाल एक असतो ना, तो कमी लागतो.
हा, म्हणजे जातोच कांदा, तिच्याही डोळ्यात आता पाणी आलंय, पण जरा कमी लागतं, म्हणजे झणझण कमी होते ती.
ते मी प्युरी घेऊ का यादी करून ही, आणि मग तुला कॅप्सिकम देते करून.
आधी प्युरी घे करू. हो चालेल चालेल, ठीक आहे, काहीच हरकत नाही.
हं?
तोवर कोथिंबीर. आता अंकिता सिमला मिरची चिरून घ्यायची.
देते. झाली माझी प्युरी पण झाली.
हां, ऑलमोस्ट तू आता सिमला मिरची, बटाटा, आपल्याला जो तेलावर परतून थोडासा कांदा घ्यायचा आहे तो कांदा आणि मटार अंकिताने मगाशीच सोलून ठेवलेले आहेत, तर साधारण एक बाउल आपण मटार त्याच्यात वापरणार आहोत.
परतून कांदा
त्याच्याचप्रमाणे आपण कोथिंबीर पण घेणार आहोत. तुला हे चिरायला देऊ ना? घे. सिमला मिरची, बटाटे आणि हा बारीक, अगदी अगदी पण पातळ म्हणजे बारीक नको चिरूस, पण जाड पण नको, असा मीडियम थोडासा चिरलास तरी चालेल.
आणि तो बारीक हवाय ना कांदा. हो,
मी एक काम करते, आपण कुकरमध्ये हे शिजायला ठेवणार आहोत ना सगळं, कुकर वगैरे काढते.
कुकर. हो चालेल, मी तुला एक एक चिरून देते इथे.
हो. मगाशी मी जसं बोलले की फ्लॉवर जरी आपण निवडून घेतला, आपल्याला कळलं की त्याच्यात काही नाही आहे तसं, म्हणजे अळी वगैरे प्रकार, तरीसुद्धा ती फुलं जी असतात, जी निवडलेली असतात, ती एका पाण्यातनं काढून घ्यायची, म्हणजे अजून आपल्याला जरा एक टेन्शन नाही काही. आणि मार्केटमध्ये सुद्धा कसं फ्लॉवर हाताळला जातो ना, तर त्यामुळे जरा तो धुतलेला असतो तो बरा वाटतो, स्वच्छ होतो तेवढाच. त्यामुळे तो धुण्यासाठी मी अंकिता ठेवला इथे.
हो हो राहू धुते.
आणि हां, आणि मग नंतर सगळं तुझं निवडून चिरून झालं की कुकरची तयारी करू शकतेस.
हो, ठीक आहे.
हां ते सिमला मिरची आम्ही चिरायच्या आधी धुतली आहे, कारण मग त्याच्या बिया असतात ना, तर त्यामुळे मग ते निघून जातील आपल्या पाण्याबरोबर, त्यामुळे ती आम्ही आधीच धुवून घेतली आहे. आणि आता ही मी सगळं आपण जे पदार्थ म्हणजे ज्या भाज्या आपण धुवून घेतलेल्या आहेत त्या आधी मी कुकरमध्ये टाकते. आणि मग फ्लॉवर आपल्याला धुवून घ्यायचा आहे, तो मग नंतर आपण टाकू शकतो कुकरमध्ये. तर ही सिमला मिरची टाकलेली आहे कुकरमध्ये. हे आपले बटाटे, जे मी म्हटलं होतं की खूप नाही घ्यायचे बटाटे, कारण मग ते असं फक्त असं हां बटाटे बटाटे असं फार वाटतं, म्हणजे ती फ्लॉवरची मटारची चव जरा हरवते कुठेतरी, त्यामुळे ते बटाटे आपण दोनच घेतले.
एकदम हा असं गच्च गच्च होतं आणि ते खूप मग ते
तर तेही टाकते मी आता कुकरमध्ये, कारण ते सोललेले आहेत आपले. आणि मटार, मटार पण मगाशी अंकिताने सोलून घेतलेत.
सोलून
अंकिता, हा एक बाउल आम्ही मटार ह्याच्यात घेतो, तोही टाकलाय ह्याच्यात.
घेत.
आणि आता फ्लॉवर धुवून घेणार आहे अंकिता. आणि सगळ्यात महत्त्वाचे लिंबू,
आई हा बघ कांदा बस.
हा बस तेवढा, कारण आपल्याला तो तेलात वापरायचा आहे.
आणि मगाशी जी मी प्युरी केली आहे ना ती कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घेतली आहे, कारण आपल्याला नंतर ती एनीहाऊ भाजीत मिक्स करायची असते.
हम्म. हम्म. हा.
तर कांद्याच्या अशा जाड फोडी आणि टोमॅटोच्या जाड फोडी अशा एकत्र मी मिक्सरमधनं त्या फिरवून घेतल्या.
हम्म. कारण ती आपल्याला तेलात टाकून पहिल्यांदा ती शिजवून घ्यायची असते प्युरी, नाहीतर मग त्याचं सुद्धा हेच असतं अंकिता, कचवट वास येतो त्याला, म्हणजे उग्र.
पण वास उग्र वास राहतो परत
परत तेच आहे जसं आपण सिमला मिरचीचं मगाशी म्हणालो तसंच की टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी असते ती जर तुमची कच्चट थोडी थोडी राहिली ना तर तो उग्र वास येतो, त्यामुळे ती आपल्याला शिजून घ्यायची असते. आणि म्हणून ती एकत्र, म्हणजे मी तरी नेहमी करत आली आहे तसंच अंकिता पण आता करते की टोमॅटो आणि कांदा एकत्र प्युरी करतो आम्ही.
करत आणखी कांदा
हां झालेलं आहे.
thank you झालं.
आता तुला ना हे फ्लॉवर मला तू धुवून दे, म्हणजे मी ह्याच्यात टाकते तो.
धुवून दे.
आता हा जो फ्लॉवर आपण मगासपासून निवडत होते मी किंवा ते आता मी ह्या कुकरमध्ये टाकते. ओके, म्हणजे बटाटा, फ्लॉवर, मटार आणि सिमला मिरची आपण याच्यात टाकलेली आहे.
माझं लिंबू सुद्धा झालंय, कोथिंबीर सुद्धा चिरून घेते.
आता मी ह्याच्यात पाणी घालते. पाणी ह्याच्यात आपण अंगासरशी घालतो. आणि जे भाजी शिजताना पाणी उरलेलं असतं ना, तेच आपल्याला जेव्हा पावभाजी थोडी भाजी सैल करण्यासाठी जर हवं असेल आपल्याला तर तेच पाणी वापरायचं. म्हणजे मग ते पाणी पण आपलं फुकट नाही जात, त्याचाही वापर केला जातो, कारण सगळ्या भाज्या त्याच्यात छान शिजलेल्या असतात, त्यामुळे त्याचं सत्व छान उतरलेलं असतं त्या पाण्यात.
आणि त्याला एक वास सुद्धा असा छान सगळ्या भाज्यांचा मिक्स झालेला असतो, ते खूप छान लागतं.
हां, हे आपण कुकर वगैरे जे ड्रॉवरमध्ये ठेवतो तर सगळ्यांच्याच इथे छोटी झुरळं किंवा असे तसे प्रकार असतातच असतात. आपण त्या काळज्या घेतो, औषध वगैरे वापरतो, सगळं बरोबर आहे. तरी सुद्धा जेव्हा आपण पदार्थ असा कुकरमध्ये ठेवत असतो, मग तो रोजचा आपला तांदूळ असेल म्हणजे भात, डाळ, त्याच्यानंतर आता ही पावभाजीची भाजी, तर पटकन ना हे गास्केट किंवा हे असं चेक करायचं, म्हणजे काही छोटंसं झुरळ किंवा असं नाही आहे ना, कारण काय होतं मग आपली वस्तू तेवढी सगळी फुकट जाते ना जर नंतर आपल्या लक्षात आलं तर.
पावभाजी
त्यामुळे ही छोटीशी टीप की पटकन गास्केट वगैरे चेक करायचं काही नाही आहे ना, आणि मग आपला कुकर आपण लावायचा, म्हणजे आपली वस्तू फुकट जात नाही, एवढंच. आता मी हा कुकर ठेवतेय. अंकिता, साधारण शेट्ट्यांचं प्रमाण पाच सहा देऊया, कारण जितकी ते छान शिजेल.
छान. आणि थोडेसे मटार शिजायला पण चालेल, एक पाच सहा देऊया, क्रश करायला सोपी जाईल.
हा हा आणि शिजेल तेवढी ती आपल्याला क्रश करायला सोपी जाते ना.
माझं सुद्धा हे बघा, कोथिंबीर आणि कांदा चिरून झालाय.
हा
सो चला, अर्धी अधिक तर पावभाजीची तयारी झालेली आहे.
हा
आता जरा आजूबाजूचं थोडंसं रॅन्डम आवरून घेतो भरपूर
जो आम्ही भरपूर पसारा घातलाय तो आपण आवरून घेऊया.
आणि होतोच जरा, कारण आपण सगळ्या भाज्या बिज्या चिरून पटापट आधी ते बनवतो आणि ऑलमोस्ट भाजी शिजली की अर्धी अधिक पावभाजी ही झालेली असते. सो आधी आता हे पटापट आवरून घेतो.
हो, खरंय. हे बघ, आता ही भाजी आपली शिजून झालेली आहे. मी मगाशी जसं सांगितलं की त्याच्यात जे पाणी असतं ते पण आपल्याला भाजी जेव्हा सैल करायची असते तेव्हा वापरता येतं, म्हणून आपण ते पाणी पण एक वेगळं काढून घेऊया. आणि ती भाजी छान सेट झाली आहे, त्यामुळे पाणी असं व्यवस्थित वेगळं निघू शकतं. आणि पाणी काढल्यानंतर जी कुकरमध्ये भाजी उरते ती आपल्याला स्मॅश करणं सोपं जातं, कारण जेव्हा पाणी त्याच्यात असतं ना तेव्हा ते नीट अशी ना अंकिता स्मॅश नाही ना केली जात, तर त्यामुळे आता नुसती भाजी राहिली आहे, सो that आपण ती आता स्मॅश करूया.
स्मॅश नाही होत. हो,
ती आधी मी स्मॅश करून घेते व्यवस्थित. भाजी व्यवस्थित शिजलेली, आपण जवळजवळ पाच ते सहा शिट्ट्या दिल्या आहेत ना त्याला, त्यामुळे ती इतकी छान शिजली आहे. थोडासा जरी असा हे बघा चमचा असा घट्ट फिरवला, जरा दाबला असा त्या भाजीच्या ह्याला, तरी ती छान स्मॅश होऊन जाते. म्हणजे वेगळं अगदी फार करावं नाही लागत काही त्याला.
अंकिता, आता आपण तेल वगैरे सगळं टाकून घेऊया कढईत.
बोला ना. हो हो, मी एकीकडे पाव हे करून घेते.
हां हां, तू ते करून घे, मी करते. आता मोठा गॅस आहे तो आपण शेगडी जी बर्नर आहे आपलं त्याचा आपण वापर करूया, म्हणजे त्याला आच पण छान लागेल. तर आता ही आपण, मी जरा मोठी कढई घेतली आहे, आपल्या एरवीच्या असतातच, पण ह्याच्यात कसं जरा घाटायला वगैरे छान मिळतं, जागा मिळते ना भरपूर. आता आपण पहिल्यांदा तेल टाकणार आहोत त्याच्यात. आता हे थोडं आपल्याला थांबावं लागेल कारण तेल गरम होऊ द्यावं लागतं. मग मगाशी जसं मी तुम्हाला सांगितलं की जशी आपण प्रॉपर फोडणी करतो, म्हणजे मोहरी टाकतो, मग हिंग टाकतो, मग हळद टाकतो, तर तशी पावभाजीच्या ह्याला गरज नसते. एक थोडंसं तेल टाकू दिलं, मोहरी टाकायचीच नाही आपल्याला, थोडंसं हिंग टाकायचं, कारण मग जो आपला असा काही उग्र वास वगैरे यायचा असेल सिमला मिरचीचा वगैरे, तो खाली दाबला जातो हिंगामुळे. त्यामुळे आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे. मग आपल्याला कांदा टाकायचा आहे त्याच्यात, जो आपण मगाशी थोडासा चिरून घेतलाय, अंकिताने जो आपल्याला चिरून दिलाय तो एक थोडा कांदा ह्याच्यात आपल्याला टाकायचा आहे. तर हा मसाल्याचा डबा आहे आपला, त्याच्यात हे सगळे मसाले काढलेले आहेत आपण. हिंग आहे, हळद आहे, तिखट आहे, मालवणी मसाला आहे, मोहरी आहे आणि गोडा मसाला. याच्यातला आता आपल्याला वापरायचं आहे. अंकिता, यातला चमचा बाहेर ठेवलाय का गं? कारण आत्ताच तिने हे पाळं भरलं ना, त्यामुळे चमचा त्या ह्याच्यात गेला असेल. ओके, तर आपल्याला मोहरी, जिरं वगैरे हे काही घ्यायचं नाही आहे ह्याला. बघूया, थोडंसं तेल तापलंय ना, तापतंय मला वाटतं. तर आता हे तेल छान तापलेलं आहे आपलं. हा बघा, तापलेल्या तेलात हिंग टाकलेला कसा फुलतो आणि छान असं आपल्याला लगेच कळतं की हां तेल छान तापलेलं आहे ते. थोडं हिंग टाकलेलं आहे आपण. आणि हा आता हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो आपण ह्या तेलात टाकणार आहोत. साधारण माझा लालसर झालेला आहे कांदा व्यवस्थित, कारण तो थोडासाच होता माझा कांदा, त्यामुळे जास्त वाट नाही बघावी लागणार आहे त्याची. हा छान असा लालसर ब्राऊन कलर, गोल्डन कलर आपण जसं म्हणतो कांद्याचा. आता आपण ही जी मगाशी कांदा आणि टोमॅटोची अंकिता प्युरी करून घेतली ती आपल्याला ह्या तेलात टाकायची आता. मग ती छान अशी मिक्स करायची. असं काही प्युरी आपण टाकली आणि ही प्युरी जरी आपल्याला असं वाटलं हा छान मस्त मिक्सरमधनं बारीक करून काढली आहे वगैरे, तरी त्याचं महत्त्वाची त्याची गोष्ट आहे म्हणजे ती शिजू द्यावी लागते. त्यामुळे हे आता तेलात आता हे बघा, हे असं वर दिसतंय तेल, कांदा पण कच्चा आहे, टोमॅटो पण कच्चा आहे त्याच्यात, त्यामुळे ती शिजू देणं फार महत्त्वाचं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया, म्हणजे ती छान प्युरी शिजेल. आता
माझे सुद्धा ब्रेड एकीकडे मधून कट करून झालेले आहेत. आईची भाजी जशी रेडी होईल मग मी एका साईडला तव्यावरती मस्त बटरवरती ते सुद्धा फ्राय करून घेईन. सो माझे ब्रेड सुद्धा कट करून झाले. आता साईड बाय साईड मी जो आपण पावभाजीवरती कांदा घालतो बारीक, तो सुद्धा एकीकडे चिरून घेते. म्हणजे भाजी रेडी एकदा झाली की ह्या सगळ्या गोष्टी आपल्या रेडी असतात. फक्त पाव भाजले की पावभाजी खायला आपण मोकळे. सो मी आता पटापट आधी कांदा चिरून घेते बारीक.
आता तुम्हाला दिसतंच एक छान खतखतते ती प्युरी, तेल वेगळं झालेलं आहे, त्यामुळे प्युरी आपली छान शिजलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला ती जी आपण स्मॅश केली आहे भाजी, ती भाजी आपल्याला टाकायची आहे, हळू टाकायची. आता ह्याच्यात आपण आता जो सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे मसाला, तो मसाला आपण आता टाकणार आहोत. हा पावभाजीचा मसाला आहे साधारण. हां
जेवढं तिखट साधारण लागतं आपल्याला आणि एक टेस्ट जी लागते त्या अंदाजाने मसाला घालायचा.
हा बघ, साधारण आपल्याला कळतं की नाही हे झणझणीत होईल, त्यामुळे आपण जरा हात आवरता घ्यायचा, थोडासा जरा टाकायचा. आता हे थोडंसं आपण लाल तिखट टाकूया जरा, त्याने पण झणझणीतपणा येतो आणि मेन म्हणजे थोडासा कलर जरा लाल असा छान येतो त्याने, त्यामुळे मी थोडंसं लाल तिखट टाकलंय वरून. आणि आता महत्त्वाचा घटक सगळ्यात म्हणजे मीठ, आपल्याला मीठ टाकायचं आहे आता
मीठ सुद्धा अंदाज आहे, थोडा आपल्याला करून सवय असते की साधारण आपल्याला अंदाज असतो किती घालायचंय, त्यानुसार आधी सगळ्यात मीठ मीठ घालून घ्यायचं.
अंदाजेच. हां एक्झॅक्टली. हे आपण आता मीठ घालतोय, साधारण एक अंदाज घेऊन आपण घालायचं, नंतर एक थोडीशी चव बघायची आणि मग त्याप्रमाणे जर आपल्याला हवंय नकोय जास्त त्याप्रमाणे आपण घालायचं. बघ कशी झाली आहे.
मला तर तोंडाला आत्ताच पाणी <laughs> सुटलंय.
हा, आणि आपण त्याच्यात कलर वगैरे जो तसं काही घालत नाही आपण, ओरिजिनल जे कलर्स आहेत भाजीचा जो येतो टोमॅटो वगैरे घातल्यानंतर साधारण तोच नॉर्मल आहे.
पण कलर हा तसं काही घातलं नाहीये. नॉर्मल आपलं जे भाज्यांचे कलर असतात त्याचीच. आणि कधीतरी घरी केलेली पावभाजी सुद्धा खूप छान होते टेस्ट.
हा,
आपण कारण सगळ्यांनाच पावभाजी प्रकार सगळ्यांनाच आवडतो त्याच्यामुळे, आणि आमच्याकडे सुद्धा सगळ्यांना आवडतो.
सगळ्यांना आवडतो
सो भाजी आमची आता तयार होतीये
आणि सगळ्यांचंच असं चाललंय आता ती ताटात कधी येणार आहे आणि आपण ती
आणि आम्ही खातोय कधी.
यानंतर भाजीमध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून भाजी वाफ आणायला ठेवायची. सो चला, भाजी एकीकडे इथे होतीये, एकीकडे मी तवा सुद्धा गरम करायला ठेवतेय, म्हणजे छान मला पाव भाजून घेता येतील.
आता आपण हे ताट काढूया कारण आपण वाफ आणायला ठेवली होती. आणि हे बघ तेल छान वर आलंय अंकिता, त्यामुळे पावभाजी एकदम मस्त तयार आहे आपली.
मस्त.
आणि ती आता जर आम्ही थोडीशी हलवून बघते. येस, मस्त पावभाजी झालेली आहे. थोडासा गॅस कमी करते कारण ती उडण्याची ही सुरूच असते, जरा ते उडतंच अंगावर.
भीती जास्त.
पण येस, आपली पावभाजी तयार आहे. सो पावभाजी तयार आहे, रेडी.
रेडी.
आता तू प्लेट आपल्या छान तयार करायला घे, पाव भाजायचे. ओके, सो पावभाजी तयार.
डन. चला, तवा गरम होतोय अजून. सो आज असा जरा मला आराम होता, तुम्ही बघितलं असेल. आज जरा माझी बाकीची साईडची छोटी छोटी कामं, आईला थोडंसं कांदा चिरून दे, प्युरी करून दे, पाव फक्त भाजून घेते आता. आणि सगळ्यात मेन काम मी आज करणार आहे ते म्हणजे पावभाजी खाणार आहे, जे अतिशय मेन काम असतं.
तर असा हा आजचा पावभाजीचा बेत खूप छान झाला होता. पावभाजीसुद्धा खूप छान झाली होती. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.